ज्या परंपरेनं आपला हा मेंदू सजग केला आणि हृदय प्रेमाने आर्द्र केलं. मी असं अजिबात म्हणणार नाही की वारकऱ्याच्याच घरी सावळाराम बाबांचा फोटो पाहिजे. तुम्ही कोणत्याही संप्रदायाचे असा, तुम्हाला सावळाराम महाराजांचा फोटो घरात ठेवण्याचा आहे, पण वेगवेगळ्या संप्रदायाची उपासना करण्याची भावना आमच्या मनात निर्माण ज्यांनी केली त्या पहिल्या शेतकऱ्याला कसे विसरता? विठ्ठल. माझं काही म्हणणं नाही, आजचं रेशन कार्ड लावा पण आधार कार्ड लावा ना. विठ्ठल. सावळाराम महाराज तळोज्याला जायचे. त्यांची भेट वाकळणच्या धोंडू भटजींनी घालून दिली होती, बरोबर रमेश महाराज. आणि मग ते जायचे आणि तिथे गेल्यानंतर वामन बाबां जे बोलतील ते ऐकायचे. महाराज लोकांजवळ गेल्यावर ऐकत जा विठ्ठल. त्याच्यामुळे ऐकून घेणारा गुरु आणि वकील लोकांना आवडतो, जाऊ द्या, मला काही माहिती आहे. पण महाराज तिथे बसायचे आणि गुरुदेव जे बोलतील सहज त्यांच्या ऐकता गोष्टी. एक दिवस वामन बाबांनी एक विषय काढला आणि सावळाराम महाराजांनी विचारलं, सावळारामा हे तुला माहिती आहे का? पटकन चरुणाला म्हणाले, हो, हा दृष्टांत आम्हाला माहित आहे. वामन बाबांनी बोलायचं थांबवलं. परत जाताना वैकुंठवासी सावळाराम महाराज ओरडले तरुणांवर, काय की आपल्याला जरी माहीत असलं तरी आपले गुरुदेव जेव्हा ती गोष्ट सांगायला घेतात त्यावेळेला आपण तितक्याच श्रद्धेने ते ऐकलं पाहिजे, कारण त्यावेळेला त्यांच्या सांगण्यातून काही वेगळं येतं. ही भावना त्या श्रद्धास्थानांच्या प्रती आहे.